महाराष्ट्र विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा झाला. सामाजिक, राजकीय व विविध क्षेत्रातून शुभेच्छांचा वर्षाव झाला. प्रतिसाद देताना त्यांनी सर्वांचे आभार मानत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबतच्या आठवणींना उजाळा दिला. राजकारणात प्रवेश केल्यावर मला बाळासाहेबांचा आशीर्वाद लाभला, त्यांच्या मार्गदर्शनातून समाजासाठी काम करण्याची प्रेरणा मिळाली, असे त्या म्हणाल्या. महिला सक्षमीकरण, श्रमिक प्रश्न आणि सामाजिक न्यायासाठी सातत्याने काम करण्याचा निर्धार त्यांनी यावेळी व्यक्त केला. या निमित्ताने मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच अनेक नेत्यांनी दूरदर्शन व सोशल मीडियातून त्यांना शुभेच्छा दिल्या.
हे निवडणुकीपुरतं हे नातं नाहीच आहे. हे जे नातं आहे ते स्त्रियांची प्रतिष्ठा, त्याचबरोबर स्त्रिया जे कष्ट करतात त्यातले बरेचसे कष्ट अदृश्य असतात, समाज त्याची दखल घेत नाही. त्या पार्श्वभूमीवरती सन्मान, महिलांचा सन्मान म्हणजे महिलांचा अधिकार असं माननीय शिंदे साहेबांनी यावरच्या लेखामध्ये लोकसत्तेमध्येच दिलेलं होतं. आणि तीच त्यांची भूमिका आहे की महिलांच्या सन्माना आणि अधिकार दोन्ही एकत्र येतात. फक्त अधिकार दिले आणि सन्मान नसेल तर उपयोग नाही, आणि फक्त सन्मान दिला आणि अधिकार दिले नाहीत तरी उपयोग नाही आहे. आणि लाडक्या बहिणींचं तर महत्त्व आहेच, परंतु त्यांचे गट वेगवेगळे संघटित करून त्यांना बँकांची मदत मिळवून देण्यासाठी आणि त्यांना कायम पायावर उभं करण्याच्या दृष्टिकोनातून अधिक पावलं उचलावीत. किंबहुना जी जी समाज मंदिरं आहेत किंवा जी जी बुद्धविहार आहेत त्या ठिकाणी त्यांना प्रशिक्षणासाठी व्यवस्था करून द्यावी असा आम-, आमचा मनोदय आहे.